तर घराजवळच्या सिटीलाईट मार्केटमधून मी आज फिश आणायला गेली होती आणि तिथे ही अगदी फ्रेश आणि तुम्ही बघाल तडतडीत अशी ही मस्त मोठी कोलंबी मला मिळाली. तर मावशी म्हणाली मीच तुला साफ करून देते, तर तिच्याकडून मी ही कोलंबी साफ करून घेतली. थोडीशी साईजमध्ये जी छोटी होती त्यातल्या त्यात ती मी पूर्ण व्यवस्थित साफ केली आणि ज्या मोठ्या होत्या ह्या वेगळ्या काढून घेतल्या आणि त्याची टोपणं ठेवून आज घरी आल्यानंतर मस्त चमचमीत असं मुळा घालून कोलंबी मसाला तयार केला. खूपच अप्रतिम असा झाला होता. चला तर मग अजिबात वेळ न काढता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर घरी आल्यानंतर तुम्ही बघाल ही जी मोठी कोलंबी होती ह्याची टोपणं मी तशीच ठेवली होती. खूप छान टेस्ट जी आहे त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला म्हणजे आपण रस्सा असेल किंवा मसाला तुम्ही करणार असाल तर त्याला ह्याची खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. तर ह्याला मी हळद आणि मीठ लावून ही बाजूला ठेवली आहे. ह्यामध्ये घालण्यासाठी हिरवं वाटण आपल्याला लागणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी खोबरं आणि कांदा ह्याचं मी हे वाटण केलं आहे. ह्याचा सविस्तर व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी दाखवलेला आहे. त्याच्यानंतर घरातले आपले बेसिक मसाले, लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर ठेवणीतला मसाला आणि ह्यामध्ये मी आज घालणार आहे मुळा, कारण सध्या मुळा बाजारामध्ये खूपच अगदी सहज आणि खूप ताजे मुळे येत आहेत, म्हणून म्हटलं आज मुळा घालून आपण कोलंबी बनवूया. सोबत मी थोडासा बटाटासुद्धा ह्यामध्ये घालणार आहे. तर लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी पॅनमध्ये म्हणजे कढईमध्ये मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो मी घालून घेतला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हिरवं वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सर जारमध्ये आपण अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर मी आता इथे मिक्सर लावून घेते. तोपर्यंत आपला दुसऱ्या बाजूला कांदा आणि टोमॅटो जो आहे तो सुद्धा अगदी छान मऊ होतोय. तर आता ह्यामध्ये आपल्याला ही तयार करून घेतलेली जी हिरवी पेस्ट आहे ही आपल्याला घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून हे मी वाटून घेतलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये ही पेस्टसुद्धा घालून घेऊया. आलं आणि लसूण ह्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आपण हे 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे थोडंसं ड्राय होतं आणि थोडंसं ऑइल रिलीज व्हायला सुरुवात होते, म्हणजे आपलं हा मसाला जो आहे तो व्यवस्थित परतवून झालेला आहे असं समजायचं. तोपर्यंत मी इथे मुळा जो आहे तो आपण लांब म्हणजे बोटाच्या आकारा एवढा असा लांबट चिरून घेणार आहोत. तर आता हा तुम्ही बघाल मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण तो चिरून घ्यायचा आहे. मुळ्याचा हा जो स्वाद आहे ना तो तुम्ही आमटीमध्ये घालू शकता किंवा कोणत्याही नॉनव्हेजमध्ये तुम्ही हा हमखास असा वापरू शकता. तर आता इथे मुळासुद्धा चिरून झालेला आहे. मी थोडा वेळ तो पाण्यामध्ये ठेवून देते आणि तुम्ही बघाल ह्याचे आपण असे लांबट असे तुकडे करून घेतलेत. तुम्ही चौकोनी तुकडे केलेत तरीही चालणार आहेत.
ह्यामध्ये घालायला मी इथे बटाटासुद्धा वापरणार आहे, कारण घरात लहान मुलं आहेत तर त्यांना ह्यातला बटाटा खूपच अगदी आवडतो. तर आता आपलं तुम्ही बघाल इथे मसाला परतून झाला आहे. तर आता ह्यामध्ये आपण आपले ड्राय मसाले जे पावडर मसाले आहेत ते आपण घालायचे आहेत. तर मी ते हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलं आहे आणि ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे की आपण कोलंबीलासुद्धा आधी मीठ लावलेलं आहे. घरातला तुमचा कोणताही ठेवणीचा मसाला ह्यामध्ये ॲड करायचा आहे. अगदी तुम्ही किचन किंग मसाला जरी तुम्ही विकतचा ह्यामध्ये घातला तरी अप्रतिम असा आपला आजची जी रेसिपी आहे ती तयार होणार आहे. तर आता हा मसाला ड्राय मसालासुद्धा आपण परतवून घेतला आहे. तर तो आता खाली थोडासा लागू नये म्हणून मिक्सर जारमध्येच मी थोडंसं पाणी घातलं आहे, गरम पाणी. आणि आता हे पाणी आपण ह्यामध्ये घालूया, म्हणजे आपला मसाला जो आहे तो खाली लागणार नाही आणि करपणारसुद्धा नाही. तर पुन्हा हे मसाले जे आहेत ते 2 ते 3 मिनटं परतवून घेऊया. थोडंसं हलकंसं अजून हे मला ड्राय वाटतंय म्हणून मी पुन्हा एकदा उरलेलं जे मिक्सर जारमधलं पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो तुम्ही बघाल छान अगदी मऊ झालेला आहे. बाकीचे मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित परतले गेलेत. अगदी झटपट अशी आपली ही आजची ही रेसिपी तयार होणार आहे, पण तेवढीच टेस्टी आणि स्वादिष्टसुद्धा आहे. तर अशाच वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या जर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती पाहू शकता. तर आता यामध्ये आपण मुळा घातलाय. मुळासुद्धा आता आपण परतून घेणार आहोत. त्याचबरोबर बटाट्याचे तुकडे केलेत छोटे सालं काढून, ते सुद्धा मी ह्यामध्ये परतून घेणार आहे.
सगळ्या मसाल्यांमध्ये तुम्ही बघाल.
हे अगदी छान व्यवस्थित कोट झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये आपण जी कोलंबी घेतलेली आहे ही घालायची आहे. तर कोलंबीला आपण थोडीशी हळद आणि मीठ इथे घातलेलं होतं. कोलंबी जी आहे ही सुद्धा आपण ह्या मसाल्यांमध्ये एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. ह्यामध्ये मी आता एवढ्यात पाणी घालणार नाही आहे, कारण ही व्यवस्थित ह्याला मसाला कोट झाल्यानंतर ह्याला एक वाफ येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. तर एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघाल कोलंबीला स्वतःच्या अंगाचं जे पाणी असतं हे सुकलेलं आहे आणि आपला रस्सा जो आहे तो थोडासा हलकासा कोलंबीचा रंगही बदलला आहे आणि थोडासा ओलसर असं झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे शिजवून घेणार आहे. तसं म्हणाल तर कोलंबी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण ती व्यवस्थित शिजणंसुद्धा गरजेचं असतं. त्याचबरोबर ती ओव्हरकुकसुद्धा झाली नाही पाहिजे, कारण जर ती जास्त शिजवली तर ती रबरासारखी थोडीशी चिवट लागते. त्यामुळे अगदी प्रॉपर अशी ती शिजवली गेली पाहिजे. तर आता इथे दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण गरम पाणी मी ह्यामध्ये घालणार आहे. तर गरम पाणी घालण्याचं कारण हे आहे की ही जी कुकिंग प्रोसेस आहे ती इथे ब्रेक होऊ नये आणि पदार्थाची चव जी आहे ती टिकून राहावी. तर ही एक टीप आहे, तर ती तुम्ही विसरू नका. तर ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी मी इथे घालून घेतलं आहे.
व्यवस्थित जी आहे कोलंबी आपण आता ह्यामध्ये पुन्हा 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला बटाटा शिजेपर्यंत कोलंबीसुद्धा शिजलेली असेल. तर आता यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि वाफेवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा 5 मिनिटानंतर तुम्ही बघाल मस्त दणदणीत अशी ह्याला वाफ आली आहे. आता ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला घालायचा आहे. ह्यामध्ये काही बाकीचे मसालेसुद्धा मी घातलेले आहेत, त्याचा सविस्तर व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हा तुम्ही ठेवणीतला मसाला जर तुम्ही करून ठेवलात तर अगदी भाज्या किंवा काही नॉनव्हेजचे पदार्थ करणं अगदी झटपट असं होतं. तर ह्यामधला मुळा जो आहे तो तुम्ही बघाल, आपण चेक करूया, अगदी मऊ असा शिजलेला आहे. आपलं कोळंबी मसाला इथे खाण्यासाठी तयार आहे. हा थोडासा जाडसर वाटतोय, तुम्हाला जर हा असाच आवडत असेल तर तुम्ही हा असासुद्धा खाऊ शकता. पण ह्यामध्ये जर तुम्ही भातासोबत खात असाल किंवा भाकरीसोबत खात असाल तर थोडंसं तुम्ही बघाल ह्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती थोडीशी पातळ करून घेतली आहे. मस्त त्याला वाफ आलेली आहे. घरामध्ये अगदी याचा सुगंध दरवळतोय. वरती कोथिंबीर घालून गॅस टर्न ऑफ केलाय आणि ह्याची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर गरमागरम असं मस्त ही कोलंबीचा मुळा घातलेला हा आजचा कोळंबी मसाला मी सर्व करणार आहे. आपण त्या त्या सीझनमध्ये हे वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते आपल्या नॉनव्हेजमध्ये किंवा व्हेज जेवणामध्ये सुद्धा व्यंजन म्हणून वापरून तुम्ही आपल्या जेवणाची टेस्ट जी आहे ही नक्कीच वाढवू शकता. तुम्ही बघाल अगदी व्यवस्थित अशी कोलंबी शिजलेली आहे. रश्श्याचा म्हणजेच आपल्या मसाल्याचा रंगही अगदी अप्रतिम असा आलेला आहे. तर गरमागरम ही मी चपातीसोबत सर्व केली आहे. भाकरीसोबत किंवा भातासोबत खाण्यासाठी सुद्धा ह्या मुळा घातलेला कोलंबीचा रस्सा मसाला खूपच अप्रतिम असा तयार होतो. तर आता आपली आजची ही डिश तयार झाली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. आणि अशाच नॉनव्हेजच्या जर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या आवडत असतील तर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या तर आवडीचा हा पदार्थ आहे, त्यामुळे मला अजिबात आता इथे थांबायचं नाही आहे. म्हणून म्हटलं तुम्हालासुद्धा मी ह्याची टेस्ट कशी झाली आहे हे सांगतेच. आहा हा हा, अप्रतिम अशी झालेली आहे ही कोलंबी जी आहे ती टोपणासकट खूपच अप्रतिम अशी त्याची टेस्ट जी आहे ती आपल्या ग्रेव्हीला येते. जर तुम्ही खरंच नॉनव्हेज प्रेमी असाल ना तर तुम्हाला माहिती आहे की ह्यामध्ये टोपणामध्ये जी ओढून खाण्याची जी मजा आहे ना, आहा, ती खूपच अप्रतिम अशी असते. त्याचा आनंद जो आहे तो खूपच अप्रतिम असा असतो. तर आजची ही रेसिपी खूप छान झाली आहे. माझे घरचेसुद्धा जेवणाची वाट बघतायत. तर हा तुमच्यासाठी ही मी टेस्टिंग करून दाखवली. तर पुन्हा एकदा आपण ही जी एक प्रॉन्स आहे ती तुम्हाला मी खाऊन दाखवते.
अप्रतिम अशी झाली आहे. आणि ह्यामध्ये आपण जो घातलेला आहे हा मुळा सुद्धा अप्रतिम आहे. तर आजची रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.